महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नुकताच महत्वाचा राजकीय दावा केला आहे. त्यांनी म्हणले, मागील महाविकास आघाडी सरकारने गुंड Nilesh Ghaywal याला पासपोर्ट दिला होता, ज्यामुळे तो परदेशात पळून गेला. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात NewsDotz आणि आपण ऐकणार आहोत घायवळ प्रकरणातील नवीन अपडेट. फडणवीस यांनी सांगितले की महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात पोलिसांना राजकीय दबावाखाली क्लीन चिट दिली गेली. पोलिसांनी अहवाल सादर केला, घायवळ याच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही. या अहवालाच्या आधारे त्याला पासपोर्ट मिळाला आणि त्यानंतर तो परदेशात पळून गेला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले, ज्यांनी घायवळ याला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी दबाव आणला आणि खोटा अहवाल सादर केला त्यांचा देखील तपास केला जाईल. राजकीय विश्लेषकांच्या मते या विधानामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे. भाजप नेते, ज्याच्यामध्ये सिद्धार्थ शिरोळे यांचा समावेश आहे, यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी मागितली आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की गुंडांना मदत करणे किंवा त्यांना पळून जाण्याची संधी देणे मंजूर केले जाणार नाही आणि लवकरच तपास देखील सुरू होईल. सारांश असा, पासपोर्ट जारी करण्याची प्रक्रिया आणि महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळातील राजकीय हस्तक्षेपावर आता लक्ष केंद्रित झाले आहे. या वादग्रस्त प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकारणात आणि माध्यमांमध्ये चर्चेला चांगला जोर मिळाला आहे. अशाच विविध अपडेटसाठी पाहत रहा NewsDotz.